असं म्हणतात की प्रवास आपल्याला घडवतो, आपलं जगणं समृद्ध करतो. प्रत्येक प्रवासाची एक वेगळी मजा असते आणि प्रत्येक प्रवास आपल्याला हा आनंद देत असतो.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळच्या वाजता 6:30 आपण चालू धुळ्याला एकविरा देवीच्या दर्शनाला. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एकविरा माते की.
लांबचा प्रवास करायचा असेल तर सकाळी प्रवास केला कधीही चांगला, कारण ऊन आणि ट्रॅफिक होण्याच्या आत आपण बरंचसं अंतर कापलेलं असतं. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर प्रवास करतोय. खरं तर याच्या अगोदर निघायचं होतं, पण तसा थोडासा उशीरच झालेला आहे. प्रवास करताना एक गोष्ट नक्की जाणवते आणि ती म्हणजे रस्ते कधीच झोपत नाहीत. दिवस रात्र ट्रॅफिक सुरूच असतं आणि अव्याहतपणे हायवेवरती गाड्या ह्या चालूच असतात. आणि प्रवास करताना आपल्याबरोबर आहे सर्वांचा मित्र सूर्यदेव. या ठिकाणी आपण पेट्रोल भरण्यासाठी थांबलो आणि आपण कुठेही थांबलो तरी एक गोष्ट आवर्जून होते, ते म्हणजे फोटो सेशन. या ठिकाणी फोटो काढले जात आहेत आणि ह्या झोपाळ्यावरचा आनंद घेणं सुरू आहे.
हा आहे कसारा घाट आणि आपण या ठिकाणी थोडंसं खाणार आहोत आणि नंतर पुढचा प्रवास करणार आहोत. तर कसारा घाट सुरू होण्यापूर्वी प्रत्येक वेळेला आपल्याला एक रिफ्रेशमेंटसाठी थोडं थांबावं लागतं आणि ह्या ठिकाणी चहा आणि भजी खाल्ल्याशिवाय पुढचा प्रवास होत नाही. त्यामुळे चहा आणि भजी खाऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता सुरू होते कसारा घाट आणि कसारा घाट सुरू होण्यापूर्वी सर्वजण नाव घेतात घाटन देवीचं आणि घाट चढून गेल्यानंतर घाटन देवीचं दर्शन सर्वजण घेतात. आपणही घेणार आहोत. घाटन देवी माते की जय.
हे आहे घाटनदेवी मंदिर. हायवेवरून जाणारा प्रत्येकजण घाटनदेवी मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आपलं सदैव रक्षण करणारी घाटनदेवी. घाटनदेवी दुर्गा मातेचं रूप समजलं जातं. काही लोक घाटनदेवीला कुळदेवी देखील मानतात. ही आहे राधा. तिच्या भाषेमध्ये जसं जमेल तशी ती माहिती देत असते आणि तिचा उत्साह एवढा असतो की तिला असं वाटतं की प्रत्येक व्हिडिओमध्ये मीच माहिती द्यावी म्हणून. आता आपला प्रवास धुळ्याकडे सुरू झालेला आहे आणि प्रवासामध्ये गाण्याच्या भेंड्या आणि नाच हा तर पाहिजेच.
आपण आलेलो धुळ्याला एकविरा मातेच्या मंदिरामध्ये. भरपूर उशीर झाला, जवळपास 3:30 वाजलेत आणि टोल नाक्यावरती थोडा प्रॉब्लेम झाला होता फास्टॅगमुळे. तो काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला नंतर सांगेल मी. अगोदर आपण दर्शन घेऊया, ज्याच्यासाठी एवढी ओढ होती मनामध्ये, ती एकविरा देवीचं मंदिर, एकविरा देवीची मूर्ती, याचं दर्शन आपण घेणार आहोत. आम्ही पण घेतो, तुम्ही पण चला. एकविरा माते की जय.
हे आहे एकविरा देवीचं प्रवेशद्वार. हा मंदिराचा अतिशय सुंदर परिसर. इथे आल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती मिळते. आता आपण चाललोय मंदिरामध्ये. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. एकविरा देवी जवळपास 250 कुळांची कुलदेवता आहे. हिला खान्देशची कुलदेवता असं देखील म्हटलं जातं. आणि हे देवीचं अतिशय सुंदर असं रूप. हा मंदिरामधील परिसर आहे. अनेक देवी देवतांचे फोटो या ठिकाणी आहेत.
आणि हे संपूर्ण मंदिर खूप छान वाटतं. ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर मी धुळ्याला मंदिरामध्ये येण्यासाठी नेहमीच तयार असतो. अनेक पुराणांमध्ये देवीचा उल्लेख आपल्याला सापडतो. साधारणपणे 400-500 वर्षाचा इतिहास ह्या मंदिराला आहे असं म्हटलं जातं. पांझरा नदीच्या किनाऱ्यावरती देवपूर नावाचं जे स्थान आहे तिथे देवी स्थित आहे. ही शीतला माता आहे, याला खोकली माता असंही म्हणतात. जर मुलांना खोकला झाला असेल आणि तो बरा होत नसेल तर इथे येऊन देवीचं दर्शन केल्याने त्यांचा खोकला बरा होतो असं म्हटलं जातं. हे देवीचं मागचं मंदिर आहे. या ठिकाणी एकविरा देवीचा पुत्र परशुराम याची मूर्ती आहे. एकविरा देवी म्हणजे माहूरची रेणुका देवी आणि रेणुका देवीचा पुत्र म्हणजे परशुराम. त्यासाठी इथे परशुरामांना स्थान दिलेलं आहे. या ठिकाणी शंकराचं अतिशय सुंदर मंदिर आहे. आतमध्ये खूप शांत वाटतं. ओम नमः शिवाय. हे आहे मंदिर परिसरामधलं कालभैरवाचं मंदिर. महाराष्ट्रामध्ये खूप कमी ठिकाणी कालभैरवाची मंदिरं आहेत, त्यापैकी हे एक मंदिर. हे मंदिर ज्या झाडाखाली स्थापन झालेलं आहे ते हे शमीचं वृक्ष. खूप कमी ठिकाणी आपल्याला शमीचे वृक्ष पाहायला मिळतात, त्यापैकी एक वृक्ष या मंदिरामध्ये आहे. या ठिकाणी देवीचा रथ आहे. जवळपास 18 फुटाचा संपूर्ण पितळेचा हा देवीचा रथ आहे. याच परिसरामध्ये महालक्ष्मीचं अतिशय सुंदर मंदिर आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. चला आपण देवीला एक प्रदक्षिणा मारूया. ओम महालक्ष्म्यै नमो नमः. संध्याकाळ होत आलेली आहे, त्यामुळे हा परिसर अजून सुंदर दिसतोय. आपण देखील देवीच्या मंदिराला प्रदक्षिणा मारूया.
आणि आता थोडीशी पोटपूजा, कारण सकाळपासून निघालेलो आहे आणि अजूनपर्यंत जेवण तसं झालं नाही आहे, त्यामुळे थोडं जेवूया आणि मग आपण परत प्रवास सुरू करूया. हे आपलं टिपिकल महाराष्ट्रीयन खाणं. आता चैत्र नवरात्र सुरू होणार आहे म्हणून या ठिकाणी तयारी सुरू आहे. समोरच शंकराची अतिशय सुंदर मूर्ती आहे. मगाशी आपण उल्लेख केला तीच ही पांझरा नदी. आता उन्हाळ्यामुळे आणि वरती धरणं जी बांधलेली आहेत त्याच्यामुळे नदीला अजिबात पाणी नाहीये. ज्यावेळेस धरणं नव्हती त्यावेळेस मंदिराच्या पायरीपर्यंत नदीचं पाणी लागायचं असं माझी आजी नेहमी सांगायची. आता पाणी नसल्यामुळे नदीची अशी अवस्था झालेली आहे.
तर या ठिकाणी प्रसन्न अशा एकविरा मातेचं दर्शन झालं. आता आपण निघतो आहोत. तर फास्टॅगचं झालं असं की मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला फास्टॅग रिचार्ज केला होता, पण 2 टोल नाके झाल्यानंतर कार्ड जे आहे ते इनव्हॅलिड दाखवायला लागलं आणि कोणतंही रिचार्ज त्यामध्ये होत नव्हतं. आणि बराच मग थोडा वादावादी झाली आणि शेवटी मला एका टोल नाक्यावरती दुप्पट फेअर भरून मला टोल पावती घ्यावी लागलेली होती. आणि नंतर एका टोल नाक्यावरती मी जेव्हा थांबलो त्यावेळेस अजून एक दुसऱ्या बँकेचं कार्ड घ्यावं लागलं फास्टॅगचं. तर तुम्ही बाहेर कधी जात असाल तर सगळ्यात अगोदर आपलं कार्ड व्हॅलिड आहे की नाही किंवा त्याच्यामध्ये बॅलन्स आहे की नाही हे चेक करा तुम्ही. आणि जर शक्य झालं तर अजून एखादं फास्टॅग एक्स्ट्रा असू द्या की जेणेकरून असा कधी प्रॉब्लेम आला, कारण की होता आता असं की डायरेक्ट जो काही टोल आहे तो डबल टोल आपल्याला द्यावा लागतो. तर हा एक अनुभव आला, चांगला वाईट देवालाच माहिती, पण त्याच्यामुळे एक झालं असं की अजून एक फास्टॅगचं कार्ड मी विकत घेतलं. आता आम्ही निघतोय. एकविरा माते की जय, एकविरा माते की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. चला.
खरं तर इथून जाण्याचं मनच होत नाहीये, पण हे देवी माता पुढच्या वेळी लवकर बोलो अशी देवीला प्रार्थना करून आम्ही निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, तुम्ही कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.